कुंभ रास. कुंभ राशीच्या जातकांसाठी आठवडा मानसिक स्पष्टता, भावनिक स्थैर्य आणि व्यावसायिक आकलन ह्या त्रिसूत्रीवर आधारित आहे. शनी, मंगळ आणि बुध या ग्रहांचे प्रभाव विचार आणि कृती यामध्ये समतोल राखण्याचा सल्ला देतील. तुम्हाला यशाच्या दिशेने वाटचाल करण्यासाठी जुन्या चुका स्वीकाराव्या लागतील आणि नवीन दृष्टिकोन अंगीकारावे देखील लागतील. नातेसंबंधात थोडा तणाव निर्माण होऊ शकतो, परंतु संवादाच्या माध्यमातून तो सहज दूर होईल. आरोग्याच्या बाबतीत थोडेसे अनियमिततेचे संकेत आहेत. आर्थिक बाबतीत संयम व नियोजन गरजेचे आहे. आठवड्याच्या उत्तरार्धात काही गोष्टींचा निकाल तुमच्या बाजूने लागेल. कुंभ राशीचा अधिपती शनी असल्यामुळे शिस्त, नियमबद्धता आणि गंभीरता यांचे प्रभाव तुमच्या वागणुकीत सतत जाणवतील. सध्या शनी गोचरीने त्रयस्थ भावात असल्यामुळे सल्ला, विचारमंथन, सामाजिक सहभाग ह्यामध्ये वाढ होईल. बुध व मंगळ एकत्रितपणे तुमच्या आर्थिक आणि सामाजिक वर्तुळावर प्रभाव निर्माण करू शकतात. त्यामुळे जरी मानसिक गोंधळ जाणवला तरीही संवाद कौशल्य आणि परिस्थितीचे आकलन तुम्हाला योग्य मार्ग दाखवतील. एकूणच आठवडा तुमच्यासाठी निर्णय क्षमता तपासण्याचा आहे. बुद्धिप्रधानता व व्यावहारिकता ह्याचा उत्तम समन्वय साधावा लागेल. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने हा आठवडा नवीन संधी समोर आणेल. नोकरीत बदल किंवा प्रोजेक्टमध्ये जबाबदारी वाढवण्याची शक्यता आहे. गुरुवारनंतर वरिष्ठांच्या नजरेत तुमचं स्थान मजबूत होईल. ज्यांना नवीन नोकरी हवी आहे त्यांच्यासाठी हा आठवडा अर्ज पाठवण्यासाठी अनुकूल आहे. व्यावसायिकांसाठी हा काळ प्रयोगशीलतेचा आहे. नवीन प्रॉडक्ट, नवीन क्लायंट आणि नवीन मार्केटमध्ये प्रवेश करता येईल, पण व्यवहार करताना अधिकृत कागदपत्रे नीट तपासलेली बरी. भागीदारीत काम करणाऱ्यांनी पारदर्शकता ठेवल्यास नफा वाढण्याची शक्यता आहे. तांत्रिक क्षेत्रामधील व्यक्तींना विशेष लाभ मिळेल. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा कुंभ राशीच्या जातकांना आर्थिक स्थैर्य राखणं महत्त्वाचं ठरेल. बुध व मंगळाच्या प्रभावामुळे अनपेक्षित खर्च वाढण्याची शक्यता आहे. काही कुंभ राशीच्या जातकांना कर्ज परतफेडीचा ताण जाणवू शकतो. नवीन आर्थिक व्यवहार करताना मात्र योग्य ती काळजी घ्या. जमीन मालमत्ता व्यवहार शक्यतो ह्या आठवड्यात टाळलेले बरे. आर्थिक व्यवहार करताना भागीदारीमध्ये व्यवहारांची नोंद करून ठेवा. आठवड्याच्या शेवटच्या दिवसांमध्ये काही मदत किंवा अनपेक्षित लाभ होण्याची शक्यता आहे. मित्र किंवा सहकाऱ्यांकडून आर्थिक पाठबळ मिळू शकते. प्रेम व वैवाहिक जीवनामध्ये थोडा भावनिक तणाव जाणवेल. तुमचे विचार स्पष्ट असले तरी समोरच्याशी संवाद नसेल तर गैरसमज वाढू शकतो. आपल्या भावना अडवून न ठेवता प्रामाणिकपणे व्यक्त करा. नव्याने नातं सुरू करणाऱ्यांसाठी मंगळवार नंतरचा काळ अनुकूल आहे. विवाहित लोकांनी जोडीदाराशी सुसंवाद ठेवावा. जोडीदाराच्या कुटुंबाशी संवाद साधल्यास संबंध अधिक दृढ होतील. घरातील जबाबदाऱ्या वाटून घेणे आणि एकमेकांच्या मतांचा आदर करणे आवश्यक आहे. कौटुंबिकदृष्ट्या घरगुती वातावरणात संवादाला खूप महत्त्व आहे. एखाद्या जुन्या मुद्द्यावरून घरातील वातावरण थोडं तणावपूर्ण होऊ शकतं. वृद्ध सदस्यांच्या सल्ल्याने वाद मिटू शकतो. आईवडिलांची साथ मानसिक आधार देईल. भावंडांमध्ये सहकार्याची भावना वाढीस लागेल.
एखादा धार्मिक व सामाजिक प्रसंग घरात घडवून आणल्यास घरातील ऊर्जा सकारात्मक राहतील. कुटुंबात एखाद्या सदस्याच्या आरोग्याबाबत काळजी वाटू शकते. विशेषतः शनिवारी घरात नवीन वस्तूंची खरेदी शक्य आहे, पण गरज आणि बजेट यांचा विचार होणं आवश्यक आहे. आरोग्यदृष्ट्या मानसिक थकवा, डोकेदुखी आणि रक्तदाब संबंधित त्रास कुंभ राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात जाणवू शकतो. स्क्रीन टाईम कमी करा. विशेषतः रात्रीच्या वेळी मोबाईल किंवा लॅपटॉपवर सतत काम करणं टाळा. पोषणयुक्त अन्न, नियमित झोप आणि साधे व्यायाम हे आरोग्यासाठी उपयुक्त ठरतील. चपळता कमी जाणवू शकते, त्यामुळे शरीराला गरजेनुसार विश्रांती द्या. योग, प्राणायाम किंवा मृदू चाल ह्याचा व्यायाम करा. मानसिक थकवा टाळण्यासाठी स्वतःला वेळ द्या आणि तेच आवश्यक आहे. कुंभ राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 4 व 7, अशुभ अंक आहे 2 व तटस्थ अंक आहे 6. कुंभ राशीसाठी शुभ रंग आहे निळा व पांढरा, अशुभ रंग आहे केशरी, गडद व गुलाबी व शुभवार आहेत सोमवार व शुक्रवार. व कुंभ राशीसाठी या आठवड्याचे शुभ दिनांक आहे 30 जून व 5 जुलै. कुंभ राशीसाठी या आठवड्याचा उपाय, येत्या शुक्रवारी पिंपळाच्या झाडाला एक तांब्याभर पाणी घालून ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राचा 108 वेळा जप करा, ज्यामुळे तुमचे मानसिक स्थैर्य आणि व्यावसायिक यशात वाढ होईल.